मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. दांडिया आणि गरबा खेळण्यासाठी आज शेवटचा दिवस. बोलकर व तांबे कुटुंबियांनी आयोजित केलेल्या गरबामध्ये आज बंपर लकी ड्रॉ, तब्बल शंभर बक्षिसांचे होणार वाटप. माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांच्या वतीने गरबामध्ये आज रात्री तब्बल शंभर बक्षिसांचे वाटप करण्यात येणार आहे. लकी ड्रॉ पद्धतीने शंभर बक्षिसे महिलांना देण्यात येणार आहेत. सातपूर विभागातील सर्वात मोठा लकी ड्रॉ आज जाहीर करण्यात येणार आहे. सातपूरमधील महिलांसाठी सर्वात मोठा गरबा तांबे व बोलकर कुटुंबियांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या गरबाचा आजचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे परिसरातील महिलांनी जास्तीत जास्त या गरबामध्ये सहभाग घ्यावा असे आवाहन माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर मंडळाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले आहे. काल झालेल्या गरबामध्ये बक्षीस वितरण करण्यासाठी सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मिटके यांची विशेष उपस्थिती लाभली होती. तर या कार्यक्रमासाठी पत्रकार रवींद्र एरंडे, सातपूर भाजपा मंडळाचे माजी अध्यक्ष भगवान काकड यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिलांना पैठण्या देण्यात आल्या. तर जास्तीत जास्त महिलांनी या दांडियाचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर भाजपा महिला मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले आहे. लकी ड्रॉ मध्ये मंडळाच्या वतीने पैठण्या, सायकल तसेच विविध वस्तू देण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर व सी एम मनोज तांबे यांनी सांगितले आहे. तर या लकी ड्रॉ मध्ये स्पर्श सायकल या शॉपच्या वतीने सायकल भेट देण्यात येणार आहे.
प्रथम सगळ्यांना नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा. आज अ, पहिल्या दि- पहिल्या दिवसापासून तर आठव्या माळीपर्यंत महिलांनी खूप सा चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे. तर मी पहिल्या प्रथम महिलांचे सगळ्या प्रभागातल्या महिलांचे मनापासून आभार मानते की पहिल्या माळ्यापासून तर आज आठवी माळे तर महिलांनी खूप सारा असा प्रतिसाद दिलेला आहे आम्हाला. तर आज अ, तांबेताई असतील किंवा मी असेल, तर आम्ही हा चार वर्षापासून हा दांडिया उत्सव साजरा करतोय. तर महिलांचे म- महिलाही कुठं जात नाही, महिला बाहेर निघू शकत नाही, त्यासाठी तांबेताई असतील किंवा मी असेल, आम्ही ह्या महिलांसाठी एक अ, व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे महिलांसाठी. त्यासाठी महिलांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. खूप महिला आम्हाला साथ देत आहे. आपण अ, दररोजचे एकावन्न बक्षीस, अकरा पैठण्या असे दि- दररोज आम्ही अ, एवढे बक्षीस काढत आहे. तसेच महिलांना उद्याचं म्हणजे दा नवव्या माळीचं सगळ्या महिलांना एकच सांगते की कु- उद्या बंपर लकी ड्रॉ आपण ठेवलेला आहे, तर सगळ्यांनी प्रतिसाद करावा, इथं येऊन उपस्थिती दाखवावी, बंपर लकी ड्रॉचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
आज आपला नवरात्रीचा अष्टमीचा आठवा दिवस आहे आणि उद्या नववी माळ आहे. उद्या आपला दांडियाचा शेवटचा दिवस आहे. तसेच अ, गेले आठ दिवस झाले रोज अ, अ, महिलांचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आणि भरभरून प्रतिसाद हा आम्हाला मिळेल मिळालेला आहे. गेले तीन ते तीन वर्ष झाले आम्ही अ, गरबा व दांडिया महिलांसाठी आयोजित क- करतो नवरात्रीनिमित्त. अ, बोलकरताईंना मला महिलांनी भरपूर साथ दिली. पहिल्या दिवसापासून तर आठव्या दिवसापर्यंत महिलांनी भरपूर असा प्रतिसाद दिला, भरपूर अ, प्र- मोठ्या प्रमाणावर त्यांनी सहभाग हा दाखवला. तसेच अ, रोज आपले अ, बक्षीस बक्षीस वितरणाचा कार्यक्रम हा होत होता, परत पैठण्या लकी ड्रॉ हे होत होतं. तर त्याप्रमाणे उद्या सुद्धा नववी माळ आहे, शेवटचा दिवस आहे, तर उद्या सु- सुद्धा डिनर सेट, टीव्ही, रेग्युलरची बक्षीस, परत अ, सायकल आणि अ, काय अशी बंपरमध्ये आपण बक्षिसं ठेवलेली आहे. तर जास्तीत जास्त महिलांनी उद्या सुद्धा सहभाग दाखवायचा आहे आणि आम्हाला साथ द्यायची. धन्यवाद.
बोल स- बोल सप्तशृंगी माते की. म्हणजे अजून आवाज आहे हो. म्हणजे आज थोडं जास्त तरी चालेल गणेश भाऊ, कारण आ- आवाज भरपूर येत आहे, काही जमलेला नाही आपल्या माता भगिनी. जसं आपल्या एरंडे साहेबांनी सांगितलंच आहे की आपले गणेश भाऊ बोलकर, मनोज भाऊ तांबे, आमच्या भगिनी माधुरीताई व जान्हवीताई यांनी खरोखरच याच्या अगोदर एरंडे साहेब जे दांडिया व्हायचे त्याच्यामध्ये पुरुषांचा सहभाग असायचा, काही महिलांचा असा, त्यामुळे बहुतेक महिला या दांड्या खेळण्यासाठी जात नव्हते. पण गणेश भाऊ आणि मनोज भाऊ यांनी चांगला असा हा पायंडा पाडला व त्यांनी तिच्या सातत्य ठेवलं ह्या कार्यक्रम करण्यासाठी आणि सर्व महिला भगिनींना इथं संधी दिली. मी मनोज भाऊ, गणेश भाऊ, माधुरीताई व जान्हवीताई यांचे अभिनंदन करतो की त्यांनी चांगला असा कार्यक्रम राबवला. जसे तुम्ही आता या दांड्यासाठी येतात तसेच आमच्या माधुरीताई व जान्हवीताई सोबत सर्व असेच पाठीशी उभे राहा अशी मी सर्वांना विनंती करतो व मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मनोज भाऊ व गणेश भाऊ यांचे आभार मानतो. धन्यवाद.
श्रीयुत गणेशजी बोलकर, श्री मनोज तांबे, माधुरीताई बोलकर आणि जान्हवीताई तांबे आणि माझ्या सर्व बहिणींना सर्वप्रथम आपल्याला नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. बोलकर साहेब, एक दिवस संपूर्ण देशामध्ये महिलांचं राज्य येईल असं म्हटलं जातं आणि ते त्याचं खरं उदाहरण आहे. कारण हा समोर जो बोर्ड आहे पुरुष, हा नेमका का लावला मला ते समजलं नाही. कारण इथं संपूर्ण शंभर टक्के महिलांचं राज्य आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, हा जो काही तुमचा नवरात्रोत्सव आहे केवळ दहा दिवस न ठेवता दर आठवड्याला जर एकदा ठेवला तर मला वाटतं सगळे डॉक्टरचे दवाखाने बंद होतील. कारण इतका छान व्यायाम आपण या निमित्ताने करत आहोत. आणि सर्वात महत्वाचं, गीते साहेब, सातपूरमध्ये दहा वर्षापूर्वीची परिस्थिती अशी होती की महिला घराबाहेर पडणं मुश्किल होतं, परंतु बोलकर साहेब असेल, तांबे साहेब असेल, यांनी सुरक्षितता महिलांसाठी जे काही सुरक्षित वातावरणामध्ये जे काही डान्स किंवा खेळण्याचं जे काही त्यांनी ही जी संधी उपलब्ध करून दिली, याला आज चार वर्ष झाले आहेत आणि तीन ते चार हजार महिला या ठिकाणी अगदी मनसोक्तपणे आपल्या नृत्यकला दाखवतात. त्याबद्दल या सर्वांचं, तुमच्या सर्वांचं आणि सगळ्यात महत्वाचं माधुरीताई बोलकर आणि जान्हवीताई तांबे यांचं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय जगत.
पुढचा लकी ड्रॉ भगवानजी काकड हे काढतील. सुरेखा अनिल शिंपी चार हजार एकशे अठ्याहत्तर. सुरेखा तीन हजार नऊशे दोन वंदना निर्भवणे. तीन हजार नऊशे दोन वंदना निर्भवणे. थांबा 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 थांबा, पळापळ ना करू. वैशाली नरेंद्र पाटील चार हजार सातशे चव्वेचाळीस. पाटील चार हजार नऊशे एकोणसाठ. संगीता कांतीलाल पाटील चार हजार नऊशे एकोणसाठ. कालही यांना बक्षीस लागलेलं आहे. कविता तुषार येवले एक हजार नऊशे चोपन्न. मी हेमंत सरांना विनंती करेल की लकी ड्रॉ काढण्यासाठी पुढे यायचं आहे पैठणीचा. पूर्ण हलवून घ्या.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.